आज या ठिकाणी पालघर जिल्ह्याअंतर्गत वाडा पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आलेले होते. मला अतिशय आनंद आहे की यामध्ये वाडा तालुक्यातील तसेच पालघर जिल्ह्यातील सर्व आमचे अ, बंधू भगिनी, सर्व अ, शाळेचे मुलं मुली आणि बरेचसे तरुण अ, कॉलेजमधले मुलं मुली, तसेच शांतता समिती सदस्य आणि अ, मोठ्या संख्येने आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी या रन फॉर युनिटीमध्ये भाग घेतलेला आहे. आणि आपल्या देशाला अखंड ज्यांनी अ, घडवलेलं आहे अशा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन करून सगळ्यांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. आणि या ठिकाणी हा भारत जो आहे तो एक संघ आहे आणि या ठिकाणी युनिटीचा अतिशय चांगला असा संदेश सगळ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सत्यनिष्ठापूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करीन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिकारी यांच्या शुभ हस्ते आणि वाडा पोलीस स्टेशनचे आपले प्रमुख यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू होतोय. जरा एक मिनिट मॅडम, मॅडम एक मिनिट. यामध्ये महिलांची जी स्पर्धा झाली, या महिलांच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक ज्या विद्यार्थिनीचा, ज्या खेळाडूचा आलेला आहे आणि त्यानंतर जे नंबर घेतले जातील पटापट यायचं आहे. प्रथम आहे खुला गट कुमारी दिव्या पिंगळे. खुला गटामध्ये महिला, जोरदार टाळ्या वाजवायची दिव्या पिंगळे.
दिव्या पिंगळे खुला गट महिला स्पर्धक कुठे आहे? धावत यायचंय. पुढचा आहे द्वितीय क्रमांक. द्वितीय क्रमांक आहे श्वेता गावित. पाठीमागे येऊन उभं राहायचंय. खुला गट श्वेता गावित, खुला गट द्वितीय क्रमांक. द्वितीय क्रमांक उभं राहायचंय. तृतीय क्रमांक खुला गट महिला वैशाली भोये येऊन उभं राहायचंय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तृतीय क्रमांक. पुरुष गट खुला प्रथम तृतीय क्रमांक आहे. तिसरा क्रमांक अमर मालवी. जोरदार टाळ्या वाजवा अमर मालवीसाठी. तिसरा क्रमांक, तृतीय क्रमांक. खुला गट पुरुष द्वितीय क्रमांक जातोय मनोज कोलेकर. मनोज कोलेकर उभं राहायचं तिथे. मनोज कोलेकर हा द्वितीय क्रमांक. आणि खुला गटामध्ये प्रथम क्रमांक, खुल्या गटामध्ये प्रथम क्रमांक जातोय. पाच किलोमीटर रनिंग होती, धावायचं होतं आणि यामध्ये प्रथम आलेला आहे सचिन गोविंद. सचिन गोविंद, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सचिन गोविंदसाठी. प्रथम क्रमांक. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, एवढे मुलं धावलेली आहेत. आणि आता लहान गट आहे आठवी ते दहावीचा. आठवी ते दहावी मध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांसाठी तृतीय क्रमांक आहे. आठवी ते दहावी तृतीय क्रमांक अर्चना महाले. आणि टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आठवी ते दहावी द्वितीय क्रमांक ज्योती होरकले, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आठवी ते दहावी प्रथम क्रमांक, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, प्रणाली मोहनकर. प्रणाली मोहनकर प्रथम क्रमांक. प्रणाली मोहनकर साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
इकडे बघा एकदा. साहेब, एक समोर. इकडे बघा एकदा. इकडे बघ.
विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि आपली स्पर्धा यशस्वी पार पडली. तृतीय क्रमांक आहे पाचवी ते सातवी हार्दिक भडांगे, जोरदार टाळ्या छोट्या स्पर्धकासाठी हार्दिक भडांगे. पाचवी ते सातवी द्वितीय क्रमांक, पाचवी ते सातवी द्वितीय क्रमांक सुशांत दिनेश कोरडे. सुशांत दिनेश कोरडे या छोट्या बाल स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत एकदा. पाचवी ते सातवी प्रथम क्रमांक मुलांमध्ये विक्रम कृष्णा तुंबडा. टाळ्या कमी वाजतात पाठीमागे, स्पर्धकांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
सर, इकडे बघा एकदा. ओके.
विक्रम कृष्णा तुंबडा पाचवी ते सातवी प्रथम क्रमांक. आणि आता पाचवी ते सातवी मुली. पाचवी ते सातवी नव्या पाटील, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि द्वितीय क्रमांक आहे पाचवी ते सातवी निधी भोईर. निधी भोईर आहे.
इकडे इकडे बघ सर.
आणि
सर, साहेब.
जे शेवटचं जे बक्षीस आहे प्रथम क्रमांकाचं अनन्या सरोज प्रथम क्रमांक, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि बाकी उत्तेजनार्थ आणि सहभाग ही सर्टिफिकेट थोड्या वेळाने दिल्या जाते.
इकडे बघ समोर.
आता सगळ्यांना उभं सगळ्यांना आपण एकत्र घेतोय.
मग साहेब, एक समोर.
खऱ्या अर्थानं मेहनत घेणारे अरविंद देशमुख सर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे देशमुख सरांसाठी. अधिकारी, पोलीस अधिकारी आणि साहेब सुद्धा या ठिकाणी रन पूर्ण करतात.
स्पर्धा पाच किलोमीटरची पूर्ण करत आहे. सर्व विद्यार्थी तयार असून सादर करायचे आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
सर्व अधिकारी वर्गाने.
अतिशय सुंदर अशा पद्धतीने आपण या रन फॉर युनिटी
पाच किलोमीटर स्पर्धक रिटर्न होत आहेत. त्यांच्या हातावरती शिक्के आणि टोकन सर्वांनी बघून घ्यायचं आहे. पहिला नंबर या ठिकाणी पोहोचलेला आहे. पहिला नंबर पोहोचलेला आहे. दुसरा नंबर त्या ठिकाणी घ्यायचा आहे. दुसरा नंबर घ्या, दुसरा नंबर. तिसरा नंबर आलेला आहे. चौथा, त्याच्यानंतर पाचवा आणि सहावा, पाच सहा हा सहा नंबर आहे. सातवा नंबर आलेला आहे. आठ, नऊ आणि दहा. बस बस, दहा नंबर घ्यायचे फक्त आपल्याला. दहा नंबर घ्यायचे. सरांकडे नाव द्यायचे आणि सरांकडे सर हे म्हणतो आहे सर. हा, पटापट नाव घेऊन घ्या. का नाव घ्या, एक दोन, पटापट. भाऊ साहेब, पटापट नाव घ्या. महिला, मुली मुली सुद्धा आलेली. महिलांची एक नंबर आलेली आहे. इथे नाव घ्यायचे नंबर एक नंबर पकडा तिला. महिला एक नंबर. चला, सर्व स्पर्धक, खुल्या वर्गाचे स्पर्धक त्या ठिकाणी रिटर्न होत आहेत. हॅलो, महिला महिला दुसरी आलेली आहे. महिला दुसरी आलेली आहे. गाडी थांबवा, गाडी थांबवा, गाडी थांबवा. महिला दुसरी आलेली आहे. दुसरी, तिसरी, तिसरी महिला आलेली आहे.
नंबर घ्या, व्यवस्थित नंबर घ्या.
त्याच्यानंतर चौथी महिला आलेली आहे. चौथी महिला आलेली आहे. पाच आणि सहा एकत्रित आहेत.
जरा तिथे असलेल्या स्वयंसेवकांनी सहकार्य करायचं आहे.
पाच आणि सहा एकत्रित आहेत. हे पाच नंबर, सहा नंबर. चला, सातवी नंबर, सातवी, सातवी, सातवी महिला आलेली आहे.
अरे पोलीस मित्र सहकारी, आपण जरा पाणी त्या ठिकाणी द्यायचंय.
आठ नंबर, आठ नंबर, नऊ नंबर आणि दहा नंबर. ओके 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 ओके.
पकडा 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 सर, दहा नंबर.
हे दहा नंबर, दहा number.
Sir द्या.
On your mark, set, go.
Hello, लगेच.
Set, go.
रिपीट करतोय. अगोदर एक किलोमीटर माननीय आय जी साहेब, एस पी साहेब आणि पालघर जिल्ह्यातले पोलीस दलातील अधिकारी समोर थांबणार आहेत. त्यांच्या पाठीमागे.
लगप तू करायचं, आम्ही रन करणार.
फक्त
हे अडवतोय तू, मागे जा, मागे जा, मागे अजून.
On your mark, on your mark, ready, set, go.
हळू घ्या, हळू घ्या, तुमच्या पुढे जाऊ नका कोणी.
स्टँड पासून तुमचा स्पेस असणार आहे का? आयजी साहेब, एस पी साहेब बाजूला गेल्यानंतर तुम्ही तुमच्या पेसनी.
या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करतायत आणि त्याचबरोबर आपल्या क्रीडा ज्योत सुद्धा प्रज्वलित केली जाईल आणि त्यानंतर लगेचच सर्व स्पर्धकांनी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपली क्रीडा ज्योत प्रज्वलित होते, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. लगेचच खुला गट पुरुष आणि महिला रस्त्यावर जाऊन आपल्याला जिथून धावायला सुरुवात करायची तिथे जाऊन उभं राहायचं, वॉर्मअप करायला सुरुवात करायची आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपली क्रीडा ज्योत प्रज्वलित होते आहे. पालघर कनेक्ट दोन हजार पंचवीस रन फॉर युनिटी, अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारची स्पर्धा, हिचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. सर्व
कनेक्शन दोन हजार पंचवीस रन फॉर युनिटी आजच्या या मॅरेथॉन स्पर्धेसाठी सन्मान्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यामध्ये आपण ज्याचा सन्मान आणि सत्कार करणार आहोत ते विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण विभाग आदरणीय संजय दराडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सन्मान्य यतीश देशमुख साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण अ, साहेबांचा सत्कार करावा. संजय दराडे साहेब यांचा सन्मान होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण विभाग सन्मान्य संजय दराडे साहेब यांचं स्वागत. यानंतर या मॅरेथॉनसाठी विशेष उपस्थिती या ठिकाणी आलेले आहेत ते आदरणीय यतीश देशमुख साहेब, पोलीस अधीक्षक पालघर यांचं स्वागत सन्माननीय दत्तात्रय केंद्र साहेब, पोलीस निरीक्षक वाडा यांनी करावा अशी मी विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया.
सर्व उपस्थित मान्यवर पोलीस अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, स्पर्धक, उत्साह नागरिक, आपला रन फॉर युनिटी एकतेचा संदेश देणारी ही भव्य दिव्य अशा प्रकारची मॅरेथॉन स्पर्धा आज आपण साजरा करतोय. ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. एकतेने आपण गुन्हेगारीवर मात करू शकतो, एकतेने आपण व्यसनमुक्त अशा प्रकारचा समाज घडवू शकतो, एकतेने आपण सुरक्षित भारत घडवू रोखू शकतो. यासाठी आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशा प्रकारच्या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. पुन्हा एकदा आता या ठिकाणी असलेल्या सन्मान्य अधिकारी वर्गांचं स्वागत केलं जात आहे.